Smart Ahmednagar News.
कर्मवीर शिक्षण संस्था संचलित श्री बाबीर विद्यालय रुई या शाळेचा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट चौऱ्याण्णव टक्के लागला आहे. एस एस सी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट चौऱ्याण्णव टक्के लागला आहे. एकूण पंच्याण्णव विद्यार्थी परीक्षेत बसले होते. एक विद्यार्थी परीक्षेत गैरहजर राहिला. एस एस सी परीक्षेस उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे कर्मवीर शिक्षण संस्था संचलित श्री बाबीर विद्यालय रुई अध्यक्ष अमरसिंह आत्माराम पाटील, उपाध्यक्ष उदयसिंह आत्माराम पाटील, रुई गावचे पोलीस पाटील अजितसिंह आत्माराम पाटील, सचिव विश्वजित रामचंद्र करे व सर्व विश्वस्त मंडळ यांनी सर्व विद्यार्थ्यांचे व विद्यार्थिनींचे आणि शाळेतील मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी शिक्षकांचे मनपूर्वक अभिनंदन केले आहे. विद्यालयातील इयत्ता दहावीला शिकवणारे सर्व शिक्षक व शिक्षिका तसेच सेवक यांचे मुख्याध्यापक यांच्या मार्फत मनपूर्वक अभिनंदन. श्री बाबीर विद्यालय रुईमधील प्रथम पाच क्रमांक खालीलप्रमाणे आहेत. बनसोडे करण सतीश एकोणनव्वद पॉईंट वीस टक्के, डोंबाळे कोमल परशुराम अठ्ठ्याऐंशी पॉईंट साठ टक्के, देवकाते कीर्ती वेताळ सत्याऐंशी पॉईंट साठ टक्के, लावंड किरण कालिदास सत्याऐंशी पॉईंट साठ टक्के, करगळ अनुष्का लक्ष्मण सत्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के, घोगरे योगिनी विजय शहाऐंशी पॉईंट वीस टक्के, माने रोहन पांडुरंग शहाऐंशी पॉईंट वीस टक्के. वरील सर्व विद्यार्थ्यांचे संस्था अध्यक्ष, शाळा मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी वृंद तसेच पालकवर्ग यांच्यामार्फत मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे. प्रतिनिधी राजू पाळेकर.